ह्या हॉटेलला आम्ही राहिलेलो बघ, हॉटेल भगवान दासला. हम लोग घूम रहे हैं बनारस, कैसन है?
हमारा होटल था भगवान दास.
हम बनारस की मॉर्निंग की गलियां घूम रहे हैं. हॉटेल से बाहर आए, हॉटेल मधनं बाहेर आलोय. आता कुठं चाललोय आपण? नाही नाही
फेमस चाय पीने के लिए.
हा?
फेमस चाय.
चाय पिणे. वय बी आपलं काय चालू आहे? चहा आणि मग काय ते मग मलाई यो.
मलाई यो मलाई यो.
अरे मग कालपासून तेच चालू नुसतं, चहा आणि मलाई यो, चहा आणि मलाई यो. ये हमारा अच्छा है नन्हे इधर देखो, ये ऊपर बैठा है.
अरे क्या बोलते भैया, सब खैरियत वा?
<laughs> सारे पंकज तिवारी हो गए रे भैया, शाल डाल के.
सकाळ सकाळ आम्हाला चहा जरा गोड पाहिजे होता, म्हणून काकांना वैभ्याने सांगितलं जरा गोड पाहिजे चहा आम्हाला.
इथं तुम्हाला पाहिजे तसा चहा, गोड चहा, थोडा कमी साखरेचा चहा, पाहिजे तसा चहा बनवून भेटेल. ये आ गई चाय अपनी, गर्मा गर्म चाय. आगे कैसे? हाँ, how was the taste? ये आली मेरी भी चाय. बनारस मधली सकाळ आणि बनारस मधलं सकाळचा चहा, जो की आपला ऑलवेज चहा म्हणजे आपला ऑलवेज फेवरेट असतो. टेस्ट करू आपण. अय शुभे, कसा आहे चहा?
अच्छा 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 अच्छा.
तर एवढंच आहे. इथं जरा हेवी ड्रायव्हर भरपूर आहेत, त्यांच्यापासून जरा ना जपून राहावं लागतंय. <laughs> बाकी सगळं आहे, हेवी ड्रायव्हर खूप आहेत. असे सहा जण बसतोय आम्ही तीन जणांच्या ॲटोमध्ये, विषयच नाही.
इथं नमो घाटाकडे जाताना नन्यानी काकूला दहाची फाटकी नोट दिली, ती काकू लागली ओरडायला.
रुको, मैं देता हूँ, मैं देता हूँ. क्या हुआ? फटका है क्या?
हाँ,
ठीक है, मैं देता हूँ. मुझे चालीस रुपए वापस दो आप, ठीक है? ये दे दो मेरा नोट. वो भाई हमारा वो गल, उसने गलती से दिया होगा वो.
चलो कोई बात नहीं.
कौन सा घाट है मौसी ये?
तेलिया नारा, तेलिया नारा,
तेलियन वाला, तेलियन वाला. अच्छा, अभी घाट पे ये कौन से कौन से घाट देख सकते हैं हम यहाँ से चल चल के पैदल?
मनकन का अथु गाय घाट, गोला घाट, हाँ, सब घाट देख.
हाँ, सब घाट है. ये अभी घाट पे क्या क्या ले, लेके जाना पड़ता है? दीवा वगैरह लेके जाना पड़ता है?
हाँ, दिया मिया सब ले जाएगा.
ठीक. नमो घाट इधर ही है ना?
नमो घाट बगल में है एक घाट ना यार, कम कम.
अभी ज्यादा भीड़ है क्या अभी? कम है क्या? आज तो बोल रहे थे ज्यादा भीड़ होने वाली है.
हाँ, तभी तो सवारी कम आते हैं.
हाँ ठीक है फिर. काय आहे? <laughs> नन्या लय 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 खतरनाक आहे. एक फटकी नोट होती, ते ते बाईला फटकी नोट दिली आणि गेला पळून. तिच्याकडून ते शेवचा पुडा घेतला आणि गेला, कारण ते चिल्लर नव्हती. ती बाई लागली त्याच्या मागं ओरडत ओरडत यायला. अरे कॉमेडी सीन. अरे तालियानाला तालियाना तालियानाला घाटवरती आम्ही एकदम भारी क्वालिटी क्वालिटी दाखवतो वातावरण तुम्हाला. ए बाबा, ए ए बंडलबाजी कम करना बाबा तू.
<laughs> क्या हो गया भाई?
अरे वो मौसी पीछे आई ना तेरी. ए भैया, ए भैया, रुको रुको, क्या हुआ बोला, ये लो लो पचास रुपए लो, चालीस रुपए में वापस दो बोला.
ऐसा किया क्या?
ऐसा किया ना. ये देख फट, ये देख फट, ये फटका नोट तेरा किधर गया रे?
ये वापस दे देते ना अपन. चलाओ ना यार उसको,
ये देख, ये फटका नोट, ये दस का दे ले.
चलाओ ना यार उसको, चलाओ ना.
दू, दुसरं किधर ते चला. नाही नाही, कुठं इथं का
ते लाल पायऱ्या दिसले तिथं.
लाल पायर तिथं न- रा- रांजणाची शूटिंग झाली काय?
तेरे इश्क में आता जो पिक्चर रिलीज झाला ना,
हा हा हा,
त्याच्यात एक मुरारीचा सीन आहे.
इथलाच आहे का?
तो इथं तो ते आहे.
बाई खतरनाक आहे रे घाट. कसं आहे शुभे वातावरण? हा सगळे पॉझिटिव्ह वाईब्सच आहेत. अरे ये देख, ये देख वाईब्स, कैसी वाईब्स. या काकांचा व्यायाम चालू आहे बघा. हेल्थ is wealth. भाई लय खतरनाक आहे रे हे. एक खास एक खासियत, आम्ही काल गायांना पण स्वेटर बघितले आणि इथं बाबा बकऱ्यांना पण स्वेटर आहे. एवढं भारी वाराणसीमध्ये, बनारसमध्ये बकऱ्यांना गायांना पण स्वेटर आहेत. <laughs> अच्छी बात आहे. मला काय अस्थि अस्थि अटकवलेले आहेत काशीला असं म्हणतात. क्लब आहे काय? आलो आलो नाही चाहिए, क्लब वाला चाहिए क्लब.
छोला पापड़ कचौड़ी बीस रुपये प्लेट.
लात घाट, घाटाचं शहर म्हणून त्यामुळेच म्हणतात. आणि थंड थंडी एवढी आहे ना, खूप थंडी आहे. सगळे लोक असे एकदम घाटो का शहर हो बनारस. मारत आहे ना तो. हा
क्या क्या घुमा
कितने घाट है?
प्राइवेट में हम छह लोगों के लिए स्पेशल.
घाट कितने है यहाँ पे?
आप लोग छह लोग जाएंगे तो कम से कम आपको
अरे यार उधर
हजार रुपये में तो बोला हमने नहीं बोला.
सुनिए हमारी बात सुनिए, हजार रुपये में आप आधा घुमाएगा, आपको चौरासी घाट घुमाएगा।
चौरासी घाट ही बोला हमको, हम घूमे इसके पहले घूमे
घाट कितने है यहाँ पे?
यहाँ पूरे चौरासी घाट, इधर से नमो घाट से स्टार्ट करेगा, इधर लास्ट है अस्सी घाट।
चौरासी घाट है. लास्ट अस्सी घाट है क्या?
घाट का नाम है अस्सी घाट, है चौरासी घाट, नाम है केवल अस्सी घाट।
अच्छा, ओके, अच्छा,
अस्सी नदी थी इसलिए घाट का नाम अस्सी घाट पड़ गया, चौरासी घाट पड़ गया।
ओके. और ये नमो घाट पहला घाट है.
वो आ, नमो नमो घाट पर आपको सारा घाट के बारे में जानकारी भी देगा ना। ये नहीं कि मुंह बंद कर गया घुमा के लेके चला आया, आपको सारे घाट के बारे में बताएगा।
हमको, अस्सी घाट पे छोड़ दे रहा है.
हाँ आप।
इकडं आला ना जो कोणी म्हणतो ना मला थंडी वाजत नाही किंवा काय होत नाही, तो सुद्धा अशी शाल घेऊन एकदम पॅक बंद होऊन राहतो. कारण विषय हार्ड, थंडी विषय हार्ड. वैभव बार्गेनिंग करते, वैभव बार्गेनिंग करण्याच्या बाबतीत लई येडा आहे बाबा. शेवटी त्याने दोन बावीसशे रुपये सांगितले जवळजवळ सगळे घाटगुप फिरायचे. <laughs> वैभ्याने त्याला नऊशे रुपयात बसवलाय. <laughs> रेटच तोडायचा नाही शेवटपर्यंत, आपला विषयच नाही. हा प्रल्हाद घाट इकडे बघा जहाज बनत आहे.
जात म्हणून राहील ना.
प्रल्हाद घाटवरती पोरं क्रिकेट खेळायला लागले. खतरनाक काम आहे. इकडं सगळे गंगा स्नान चालू आहे सगळ्यांचं. शंभर रुपये शंभर रुपये पर बोट आहे. क्यों रे उड़ने रहे क्या? हाँ भैया, अरे उड़ने रहे क्या? लंबी जानी चाहिए ना. इतनी है क्या? थोड़ा ज्यादा लगाने का ना. संत शिरोमणी गुरु रविदास मंदिर राजघाटवर आहे ते मंदिर. खाली ट्रेन, खाली गंगा गंगा नदी, वर ट्रेन, त्याच्यावर सिटीत जाणार रस्ता. खतरनाक भाई, सिटीला जोडणारा ब्रिज. हो घाटवरती ना असणार हा ब्रिज.
इथे विद्यार्थी
अरे गंगा आरती इथं पण असेल.
हा इथे सगळेच गाठीवर धंदा जाणारी जा.
गंगा आरती इथं गंगा आरतीचा हा सगळा हे सेटअप नमो घाटवरती. हा नमो घाट आहे, नवीन बनवलेला घाट आहे वाराणसीमधील, भारी आहे. ज्यावेळेस नरेंद्र मोदी इकडे आले त्यावेळेस तो घाट बनवलाय.
घाट बघून झाल्यानंतर जरासं इथे लोकलचे पोरं क्रिकेट, व्हॉलीबॉल वगैरे खेळत होते, त्यांचं क्रिकेट वगैरे बघत बसलेलो आम्ही. त्याचा क्लीन बोल्ड कसा झालाय भावाचा. <laughs> नंतर न म्हणलं महादेवाचं दर्शन करून आपण गंगा नदीमध्ये स्नान करू, कारण सकाळ सकाळचा टाइम होता, आठ साडेआठ वाजले असतील.
में पाँच दिन। हाँ,
तेव्हा म्हटलं काकांची माहिती घेऊन गंगा नदीमध्ये स्नान करू.
ये होली के बाद,
पौष खत्म होने के बाद ना
होली के बाद पाँच दिन रामलीला होती है यहाँ पर।
यहाँ पे
हाँ, भक्त प्रहलाद नरसिंह भगवान का ऊपर में मंदिर हो
भक्त प्रहलाद घाट पे. भैया इधर बहुत गहरा है क्या पानी?
जिनका।
ये बंदा ये जोर और डिप्स मारेगा. हाँ चलो अभी चलो, हाँ चलो. बनारसच्या घाटवरती प्रल्हाद घाट आहे, भक्त प्रल्हाद घाट. घाटावरती शुभ्या डिप्स मारतोय बघा. अरे बापरे बाप, बापरे बाप, खतरनाक.
घाटावरती आरती वगैरे झा स्नान झालं आणि आरती वगैरे केली आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही वरती जायला निघालो. एक काका दिसले बघा मला शेकताना इथं.
शेख राव
असं म्हणतात की बनारसमध्ये जवळपास बारा ते चौदा हजार मंदिरं आहेत. म्हणजे तुम्ही कोणत्याही गल्लीत शिरा, सगळे मंदिरच दिसतील तुम्हाला.
हो, घाटावरून एवढा थंडीचा आंघोळ वगैरे करून सगळं करून आता निघालोय. हे बनारसच्या गल्ली आहेत अशा, एकदम क्वालिटी. और कैसा होता है, खूप भारी वाटतं, खूप भारी. कसं वाटतंय सकाळ सकाळ गंगामध्ये आंघोळ करून?
हे एक नंबर. तुलसीदास महाराजचं मंदिर आहे किरण.
हे तुलसीदास महाराजचं मंदिर आहे का? हे बनारसचे रस्ते आहेत बघा. विसाव बनारसी क्लब, तर कचेरी भांडारला थांबलोय आता.
बनारसमध्ये येत असताल ना तर पोटात ना जागा ठेवूनच या, कारण इथे खाण्यासारखे एवढ्या गोष्टी आहेत ना, चाट भांडार, जलेबी आणि फेमस फेमस गोष्टी आहेत, त्या तुम्ही नक्की ट्राय करा.
गर्दी बघा.
आम्ही काय करायचो, चार प्लेट घ्यायचो, म्हणजे चार बाउल वगैरे घ्यायचो, त्याच्यामध्ये तीन चार पुरी यायची एका बाउलमध्ये आणि भाजी, त्यांची भाजी एवढी भारी असते ना, खरंच खूप टेस्टी असते.
राजस्थानी भाऊ, राजस्थानी भाऊ.
बढ़िया, बहुत मस्त।
बनारसला आल्यावर ना तुमच्या तोंडावर तुम्ही ताबा नका ठेवू, नुसतं खात राहा, कारण एवढ्या युनिक युनिक गोष्टी आणि सगळ्या नॅचरल गोष्टी, नॅचरल शेतात आलेला माल आहे सगळा खाण्यासारखे. पेरूची क्वालिटी कशी आहे रे? अय क्वालिटी कशी आहे पेरूची? कसं आहे? लय भारी, सगळं नॅचरल.
हमने मलाई खाया है अभी भैया अभी आप दूध दे रहे हैं हमें.
ते भैया दूध
अमृत का पान मलाई. अमृत पान. जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
आमचा सगळा नाश्ता वगैरे चांगला तगडा झालता. आता आता घाटावर जाणार होतो, कारण नमो घाटपासून आम्ही स्टार्ट करणार होतो बोटिंगला, म्हणजे सगळे घाट बघणार होतो बोटमधून. तर आम्ही बोटकडे जाणार होतो. आता घाटावर गेल्यावर ज्याच्यासोबत डील झालती त्याच्यापेक्षा पण स्वस्त एकाने आम्हाला बोट दिली आणि आम्ही प्रायव्हेट केलती. आम्ही सहा लोक होतो, तर आम्ही सेपरेट बोट केलती, तर ती बोट आम्हाला स्वस्तात पडली आणि त्यानंतर आम्ही बोटीत गेलो सगळे घाट, चौऱ्याऐंशी घाट बघण्यासाठी.
हा तोच घाट आहे जिथे महादेवाची म्हणा, आपल्या अघोरी बाबांची म्हणा, खूप मोठे मोठे पेंटिंग्स केलेले आहेत. आणि इथं आपले जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स वगैरे आहेत भरपूर शूट करायला येतात आणि याचं भरपूर व्हायरल व्हिडिओज पण तुम्ही बघितले असतील. हे बोटवाले भैया होते, यांनी सांगितलं की हा बिंदू महादेव घाट आहे आणि आम्ही सेपरेट आणि प्रायव्हेट बोट केली ती.
कौन से कौन सी नदी है? गंगा, जमुना, सरस्वती, नर्मदा, ये वाला. हे पा पाच नदींचं मंदिर आहे बघा. पाच नदींचा संगम इथं होतो. हे मंदिर आहे.
गणेश घाट म्हणजे आपल्या पेशव्यांनी बांधलेला घाट आहे त्या काळी, असं तिथल्या गाईडने सांगितलं आम्हाला. असं म्हणतात की वाराणसीमधले ना फाईव्ह स्टार हॉटेल जे म्हणता ना आपण, तर ते हेच आहे. कारण ते असं म्हणतात ताज हॉटेलच्या कम्पेअरमध्ये हे हॉटेल आहे. असं म्हणतात ना, जीवनाचं अंतिम सत्य ही मृत्यूच आहे. ते मणिकर्णिका घाटावरती आल्यावरती समजतं. त्या भैयांनी पण आम्हाला भरपूर माहिती सांगितली. आणि इथं काशी विश्वनाथचं धाम आहे, तर तिथून गंगाद्वारच्या अपोजिट साईडलाच एक्झॅक्ट बाजूलाच मणिकर्णिका घाट आहे. तिथं तुम्हाला कंटिन्यू कंटिन्यू प्रेत जळताना दिसतं तुम्हाला आणि वेटिंगला असतात प्रेत. आणि तिथून असं म्हणतात की तिथून मोक्ष मिळतो, जो कोणी तिथे येऊन मृत्यू करतो, मृत्यू पावतो त्याला.
दूसरा नंबर का गेट इधर है क्या? और टेम्पल टेम्पल किधर अंदर है? हाँ.
भैयाने आम्हाला दुसरं गेट पण दाखवलं आणि काशी विश्वनाथचं त्यांनी सांगितलं की तीन ते पाचच्या दरम्यान पहाटे दर्शन घ्या, जेणेकरून भाविकांची गर्दी कमी असते.
तो कोई कौन से गेट से जाओ अंदर? चार नंबर.
हा दशाश्वमेध घाट आहे. इथं इव्हिनिंगची सहा वाजता आरती होती, गंगा आरती, तर तुम्ही चार वाजताच येत जावा. हा हरिश्चंद्र घाट आहे. इथे पण तुम्हाला प्रेत जळताना दिसतील. कारण असं म्हणतात ना, बनारसमध्ये सगळं काही पॉसिबल आहे. तसंच घाटावरती ना एवढे आर्टिस्ट लोक त्यांचे केलेले स्केच विकायला ठेवलेले त्यांनी आणि त्याची प्राइस पण खूप कॉम कॉमन ठेवलेली त्यांनी.
यांनी बघा एवढं सगळं पेंटिंग काढले. तुलसी घाटपाशी यांचा स्टॉल असतो.
दोनशे ते तीनशे रुपयामध्ये तुम्हाला ते प्राय प्राइसमध्ये भेटत होतं स्केच पूर्ण. भैयालाही आम्हाला नमो घाटवरून अस्सी घाटवरती सोडलं आणि नंतर ना अस्सी घाटवर आम्ही जरासं फिरलो. तिथे तुम्हाला सगळा बोर्ड दिसेल, चौऱ्याऐंशी घाट जे आहेत वाराणसीमध्ये त्याचा सगळा बोर्ड लावलेला आहे गव्हर्नमेंटने. खूप भारी आहे अस्सी घाट बघण्यासारखा. इथे पण गंगा आरती होते मॉर्निंगची सकाळी सहा वाजता.
रविदास घाट, अस्सी घाट, गंगा महल, वदनी, वच्छराज, हे सारे घाट आप तुम्ही बोटन फिरल्यावरती तुम्हाला समजेल.
तुम्ही जर रांझणा रांझणा पिक्चर बघितला असेल धनुषचा, तर हा ह्या मंदिरासमोरचा सीन तुम्हाला दिसेल.
काय गाव नाही ते वैभव बरोबर एक का वै नन्याचा कान कानातला मळ काढाय बसावले बघा आता. काय का आपण वाराणसीला आलो ना.
कधी काढला ते शेवटचा कानातला मग?
निकल निकल रहा है क्या? है क्या?
अरे बाप, काय म्हटलं की नन्हे कानात मळ आहे म्हणून जास्त म्हणून तुला ऐकू येत नाही आपण काय सांगितलं.
गावात कर दिखाव दिखाव. काय का नन्हे, काय एवढा मळ असतो का रे बा? हे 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 वैभव दाखव. अरे साला काय का वैभव, शी यार, काय यार.
अरे काय नाही आपण.
अस्सी घाटावर आलतो आणि ही बघा पोरं काय करायला, कानातला मळ काढायला लागलेत. आईला, लय अवघड आहे बाबा.
अस्सी घाट झाल्यानंतर तिथूनच एक एक किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या संकटमोचन, जिथे तुळशीदास यांनी हनुमान चालीसा लिहिली, तिथे गेलो आम्ही दर्शनाला. इथे मोबाईल बाहेर जा आतमध्ये जमा केले आणि नंतर दर्शन घेऊन बाहेर आलो आम्ही.
नन्या
नंतर ना इथली असणारी पैलवान लस्सी आम्ही प्यायला गेलो. संकटमोचन हनुमानाकडे जात असताना पैलवान लस्सी नक्की ट्राय करा, बनारसमधील फेमस लस्सी आहे. बनारसमध्ये फिरत असताना ना असे लोक जागोजागी तुम्हाला दिसतील. बासरी वाजवत असतात, कोण तबला वाजवत, कोण पेटी वाजवत असतं. खूप भारी. आणि कोण असे स्केच त्यांचे हॉबी जपत असतं, हॉबी जपता जपता त्यांचे स्केच सेल पण करत असतं. दोनशे तीनशे पासून स्टार्ट स्केचेस आहेत त्यांच्या. बनारसमध्ये आल्यावरती जेवढ्या चांगल्या गोष्टी आहेत तेवढ्याच आपल्या हानिकारक पण गोष्टी आहेत. त्यामुळे जरा जपून आल्यानंतर विचारपूर्वकच सगळ्यांसोबत चर्चा करत जावा. लोक सगळे भारी आहेत इथले, लोकल लोक खूप समाधानी आणि शांत आणि प्रेमळ स्वभावाचे आहेत. पण सगळेच लोक सारखे नसतात, त्यामुळे जरा जपून सगळ्या गोष्टी करत जावा. काही लोक असे पण आहेत घाटावरती बसून, जसे या ताई बसल्या होत्या, मस्त ते भगवद्गीता का काहीतरी वाचत बसल्या होत्या घाटावरती. आणि हे काका म्हणजे खूप मोठे कलाकार आहेत, नरसिंग पांडे यांचं नाव आहे. पण आता ते घाटावरती बसून राम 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 फक्त लिहित असतात वहीवरती. तर ते त्यांच्या डोळ्यात पाणी आलं त्यांची ज्यावेळेस I D बघितली आणि त्यांचे त्यांनी त्यांचा मुलगा बघितला, त्यांनी त्यांची स्टोरी सांगितली. हे काका म्हणत होते, तुम्ही कितीही फिरा, कुठेही फिरा, तुमच्या जीवनाचं सत्य हेच आहे. इंडिया खरंच ग्रेट आहे आणि त्यातल्या त्यात काशी तर खरंच खूप ग्रेट आहे. कारण इथे जपान, चीनवरून लोक, आता इथं पुढं पुढे एक जपानी पर्यटक एवढ्या जवळून आपल्या अंत्यविधीला बघत होतं, म्हणजे लोक जे लोकांच्या अंत्यविधी होते त्यांना एवढ्या जवळून बघत होतं तरी त्यांना भीती वाटत नव्हती. महादेव इथं असतात. हरिश्चंद्र घाटाच्या पुढे आल्यावरती काही संस्थांमध्ये शिकणारी मुलं सुट्टी होती त्यामुळे क्रिकेट खेळत होते आणि काही आपले एज्युकेटेड लोक किंवा कोण मेडिटेशन करत होते. खूप भारी वाटलं. आणि हे पुढे बाबा पण बसलेले त्यांच्या शिष्यांना घेऊन.
सातशे रुपयात फुल मसाज होती ह्या का ह्या दादांकडे. सगळे घाट झाल्यानंतर आम्ही शेवट आलो मणिकर्णिकाला आणि मणिकर्णिकाला येताच आम्हाला पहिलेच शव दिसलं, जे की आम्हाला क्रॉस झालं. नंतर ना आम्ही घाटावरती आलो. वरती आल्यानंतर इथे पाहिलं सगळं. इथे जे लोक असतात ना, जे प्रेतांना जाळतात, त्यांचं खरंच खूप मन धट म्हणावं लागेल, कारण ते इथंच असतात बसलेले आणि इथूनच सगळ्या गोष्टी बघत असतात आणि इथूनच कंटिन्यू बॅक टू बॅक ते प्रेत जाळत असतात. त्यांना काही भीती वगैरे वाटत नाही आणि हेच ते म्हणतात की हेच खरं सत्य आहे आणि त्या सत्यावरती आम्ही चालतो. मला विशेष हे वाटलं, आपल्या इकडे जर असं काही झालं तर खूप लोक रडतात, पण इथं कितीही जवळचा गेला तरी लोक रडत नाहीत, कारण ते म्हणतात की महादेवच्या नगरीत गेला आहे, त्याला मोक्ष भेटला. आज आम्ही फक्त घाट फिरलेलो आणि मणिकर्णिका झाल्यानंतर आम्ही परत गोदोलिया चौकामध्ये आलो आणि आज खूप पोलीस आणि चौकात खूप गर्दी होती, कारण इथले डी वाय एस पी आणि डी सी पी सगळी सगळी लोक आलते, कारण नवीन वर्षाच्या आणि क्रिसमसच्या सुट्ट्या सलग असल्यामुळे खूप गर्दी झालेली होती इथं. हे वाराणसीचे डी सी पी आहेत बघा. खूप चालल्यानंतर परत गोदोलिया चौकमध्ये सत्यनारायण चाट भांडार होते. आम्ही जरा चाट ट्राय केलं, कारण भूक लागलेली खूप. फिरून फिरून खूप थकलो, म्हणून आम्ही परत आता रूमकडे जायला निघालो. तर आपल्या चॅनलला तोपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि पार्ट थ्री लवकरच येतोय.